नमस्कार, मी संध्या पाटील सादर करत आहे एक रचना. यौवनाच्या पालवीने स्पर्शिले हळुवार आता, यौवनाच्या पालवीने स्पर्शिले हळुवार आता, पावलांना पेलवेना पैंजणाचा भार आता, पावलांना पेलवेना पैंजणाचा भार आता. कुंतलांना छेडितो हा वादळी बेभान वारा, कुंतलांना छेडितो हा वादळी बेभान वारा, ऐनवेळी मी करावा कोणता शृंगार आता. बांगड्यांनी का धरावा आज माझ्याशी अबोला, बांगड्यांनी का धरावा आज माझ्याशी अबोला, सांग कुठल्या गावचा मी बोलवू कासार आता, पावलांना पेलवेना पैंजणाचा भार आता. मोरपंखी पैठणीचा सावरावा पदर कैसा, मोरपंखी पैठणीचा सावरावा पदर कैसा, काय त्यानेही करावा भाबडा अविचार आता. माळलेल्या मोगऱ्याचा गंधही बेधुंद झाला, माळलेल्या मोगऱ्याचा गंधही बेधुंद झाला, पापण्यांना येत आहे लाज वारंवार आता, पावलांना पेलवेना पैंजणाचा भार आता. रेखिले मी काळजाने, रेखिले मी काजळाने काळजावर नाव ज्याचे, रेखिले मी काजळाने काळजावर नाव ज्याचे, त्या ऋतूच्या स्वागताला जाहले तयार आता, यौवनाच्या पालवीने स्पर्शिले हळुवार आता.